माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 71 अभिवाचन करत आहे. ओम नमो वासुदेवाय नमः. आनंद द्या भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. वृंदावनात अनेक साधू दररोज नंद महोत्सव साजरा करतात. तुम्ही कल्पनेनेच भाव धरून वृंदावनात जा. चला, वाचन करत असता तुम्ही ज्यावेळेस श्रवण कराल त्यावेळेस मनाने वृंदावनात पोहोचाल. तेथे हा महोत्सव साजरा करा. शरीर कोठेही असो पण मनाने मात्र तुम्ही नंदाच्या घरीच वास करा. अशी कल्पना करा की आपण बाळकृष्णाची सेवा करीत आहोत, लालाचे दर्शन घेत आहोत, यशोदेच्या मांडीवर कन्हैया खेळत आहे, गायी उड्या मारित आहे, गोपी आनंदाने डुलत आहे. अशी कल्पना भावपूर्ण स्मरण करत राहिल्याने सर्व दिवस मोठ्या मजेत जाईल. जर एकाच स्वरूपाचे ध्यान करणे शक्य नसेल तर कृष्णलीलेचे कीर्तन करा. कीर्तनात असे तल्लीन व्हा की देहाचे देशकालाचे भान न राहील. नंदाचे गोकुळ शुद्ध प्रेमरूपी आहे. त्यात स्वतः सुखी होण्याची कल्पना नाही, तर इतरांना सुखी करण्याची भावना आहे. स्वतःचं सुख भोगावे, इतरांना सुखी करण्याची भावना नसेल तर सुखच तुमचा त्याग करील. दुसऱ्यांना सुखी करण्याची इच्छा करणारा कधी दुखी होत नसतो. नंद महोत्सवाचा आरंभ प्रातकाळी 4 वाजता झाला होता, म्हणून हा उत्सव ब्राह्ममुहूर्तानेच साजरा करावा. ध्यानधारणेची सर्वात उत्तम वेळ कुठली? ब्राह्ममुहूर्त, म्हणजेच प्रातकाळी 4 ते 5:30 वाजेपर्यंत भगवत भजनाचा आनंद लाभल्यानंतर सर्व दिवस मोठ्या आनंदात जातो. म्हणून उठल्याबरोबर आपल्या कुलदेवतेचे किंवा आपण ज्या भगवंताला मानत असाल त्याचे स्मरण करावे. सकाळी उठून अर्धा तास भगवंताचे ध्यान करा. ईश्वराची एकरूप व्हा, एक तत्व साधा. 12 वर्षपर्यंत याप्रमाणे नियमाने ध्यानाचा उपक्रम केल्याने ईश्वराचा साक्षात्कार होईल. प्रभातकाळी जप ध्यान प्रार्थना केल्याने परमेश्वर तुम्हाला दिवसभर पापकर्मापासून वाचविल. एकदा सवय जर अंगाशी लावली तर आपोआप आपले डोळे उघडतात. सकाळी हृदय थोडे पाझरले तर सर्व दिवस आनंदात जाईल. सर्व काही करणे शक्य नसेल तर डोळे मिटून नंद महोत्सवाचे ध्यान करा, चित्त शुद्ध होईल. वृंदावनात बरेच संत महोत्सवाच्या 8व्या श्लोकाचा नित्यपाठ करतात. नवमीच्या दिवशी महोत्सव झाला. श्रावण वैद्य द्वादशीच्या दिवशी भगवान शंकर गोकुळात आले. शंकर योगीश्वर आहेत, कृष्ण योगेश्वर, योगीश्वर योगेश्वर यांची भेट झाली. भगवान शंकर जगाला निवृत्तीचा आदर्श दाखवितात, श्रीकृष्ण प्रवृत्ती धर्माचा आदर्श दाखवितात. बाहेरून प्रवृत्त पण आतून निवृत्त सर्व प्रकारच्या प्रवृत्ती हाताळल्या, पण आसक्ती एकीतही नाही. प्रवृत्तीत व्यवहार करतात पण निवृत्तीसारखाच भगवान शंकर म्हणतात, ज्याला ब्रह्मानंदाचा आस्वाद घ्यायचा असेल त्याला थोडी बहुत निवृत्ती स्वीकारावीच लागेल.
जो चहा बिडीसारखा मामूली वस्तूंचाही त्याग करू शकत नाही तो मोह माया काम यांचा त्याग करू कसा शकेल? ज्याला भजनानंद पाहिजे असेल त्याने विषयानंदाचा त्याग केलाच पाहिजे. एका गृहस्थाने आपली एक मुलगी शेतकऱ्याला दिली. एका गृहस्थाने एक मुलगी शेतकऱ्याला दिली, एक मुलगी कुंभाराकडे दिली. तुम्ही जर स्वाध्यायात जात असाल तर पांडुरंग शास्त्री आठवले दादाजी सुद्धा आपल्याला हे उदाहरण खूप छान समजावून सांगतात. एकदा तो गृहस्थ शेतकऱ्याच्या घरी गेला. त्याने आपल्या मुलीला कुशल मंगल विचारले. मुलगी म्हणाली, बाबा पाऊस नाही, जर पाऊस पडेल तर सर्व काही ठीक होईल. नंतर तो गृहस्थ कुंभाराच्या घरी आला. आपल्या मुलीला हाल हवाल विचारू लागला. तेव्हा ती मुलगी म्हणाली, मातीची पुष्कळ भांडी तयार झाली, आता ती भट्टीत टाकायची, मला वाटतं आता पाऊस येऊ नको. हीच गोष्ट सर्वांची आहे बरं का. जीव पिता आहे, प्रवृत्ती निवृत्ती त्यांच्या मुली आहे. या दोन मुली एकत्र राहू शकत नाही. जर त्या एकत्र राहिल्या त्या त्या दुःखी होतील. निवृत्तीचा आनंद घ्यायचा असेल तर प्रवृत्तीचा मानसिक त्याग करा. जोवर शरीरात शक्ती आहे तर प्रवृत्तीचा वेगपूर्वक त्याग करीत जा. रक्तदाब वाढल्यानंतर डॉक्टरांच्या सांगण्यावरून आपण विश्रांती घेतोच ना, पण ती खरी विश्रांती नव्हे, खरी निवृत्ती नव्हे. सर्वच प्रवृत्तीचा एकाच वेळी त्याग अशक्य आहे. म्हणून प्रवृत्तीची अशी योजना करा की जेणेकरून भगवंताच्या सेवेला भरपूर वेळ मिळेल. वेदांताचा अधिकार विरक्ताला आहे, विलासी व्यक्तीस नाही. गोष्टी तर वेदांताच्या करतो, प्रेम मात्र धनसंपत्ती नारी जडपदार्थावर करतो, तर तो ब्रह्मज्ञानी नव्हे. जगत मिथ्या आहे असे म्हटल्याने काही फायदा होणार नाही, तर त्याचा प्रत्यक्ष जीवनात अनुभव घेतल्याने फायदा होईल. व्यवहार हा मिथ्या आहे असे समजून व्यवहार करा. श्रावण मासातील कृष्ण द्वादशीला भगवान शंकर श्रीकृष्णाच्या दर्शनास आले. योगेश्वर योगेश्वर यांचे मिलन झाले. कोणाचे? शंकर म्हणजे योगीश्वर, योगेश्वर म्हणजे कृष्ण यांचे मिलन झाले. शंकर एकटेच आले. भक्ती तर सोबत चांगली पाहिजे, ती जर वाईट असेल तर भक्तीत विक्षेप येईल. भजन आणि दर्शन एकट्यानेच करावे. दुसऱ्यांना बरोबर घेतलेला आम्ही रजोगुणी बनतो. प्रत्येक लोक भजन दर्शनासाठी दुसऱ्याला बोलावून आणत असतात. सत्कर्मासाठी सत्कार्यासाठी दुसऱ्याला प्रवृत्त करणे तर चांगलेच आहे. सोबत घेऊन जात असताना रस्त्यात वाईट गोष्टी घडणे चांगले नाही. भजन आणि दर्शन एकाग्र चित्ताने करा. दर्शनानंतर मंदिराच्या सभामंडपात थोडा वेळ बसल्याने हेच प्रयोजन आहे की आम्ही देवाच्या ज्या स्वरूपाचे दर्शन घेतले ते स्वरूप हृदयात स्थिर करावे की जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हे हृदयात स्थिर राहील. कित्येक लोक असे असतात की दर्शनानंतर विचारले की देवाला कसे सजवले आहे, कपडे आभूषणे कोणती घातली, तर ते डोके खाजवू लागतात. दर्शनानंतर देवाचे रूप मनात ठसवून घरी नेता आले तरच ते दर्शन सार्थ झाले असे समजावे.
बरेच लोक देवाला देवळात सोडून अगोदर मनाने आपापल्या बंगल्यात किंवा दुकानात जातात. भगवंताशिवाय दुसऱ्या कोणत्याही संग करू नका. जीव अभिमानी व विश्वासघातकी आहे. संतांची दृष्टी भगवंताच्या कोणत्या ना कोणत्या स्वरूपावर खेळलेली असते. बाह्य दृष्टी तर नेहमी लवलेलीच असते. भगवान शंकराची दृष्टी ब्रह्मातच स्थिर होते. शंकराचे दोन वशिष्ठ सेवक होते, शृंगी आणि भृंगी. त्या दोघांनाही शंकरासोबत जाण्याचा हट्ट धरला. ते दोघे म्हणाले, जर आम्हाला बरोबर नेले नाही तर आम्हाला सर्वांना सांगू की आम्ही का कोणी साधू नाहीत, तर हा एक शंकर आहे. हरिहराची भेट बघूयात आपण. शंकर म्हणाले, मी एकटाच जाईन. तेव्हा दोघांना सोबत नेल्याने माझ्या ध्यानात विक्षेप येईल. सदाशिव गोकुळात आले. कित्येक महात्म्यांनी या लीलेचे मोठे रसाळ वर्णन केले. जर तुम्हाला देवाने संपत्ती दिलीच असेल तर असा संकल्प करा की दररोज सुपात्र साधू संतांना, गोरगरिबांना जेवू घालू. यशोदेचा नियम होता की दररोज सुपात्रांना भिक्षा दिली जावी. शिवजीने आगमन झाले. लोक म्हणू लागले, हा साधू तर शंकरासारखा वाटतो. शिवजी आपले तेज कुठपर्यंत लपवू शकतील? शंकराजवळ एक दाशी आली, म्हणाली, महाराज, यशोदेने भिक्षा पाठवली आहे, आपण याचा स्वीकार करा, लालाला आशीर्वाद द्या. शंकर म्हणाले, मी भिक्षा घेणार नाही, मला कोणत्याही पदार्थाची अपेक्षा नाही, मला बाळकृष्णाचे दर्शन घ्यायचे. दासीने साधूंचे म्हणणे यशोदेला सांगितले की साधू महाराज काय इच्छित आहेत? ते तर कृष्णाच्या दर्शनासाठी इतक्या दूर आलेत. संतांची परीक्षा त्यांच्या वेशभूषेवरून किंवा त्यांच्या जातपातीवरून होत नसते, त्यांच्या नजरेवरून, त्यांच्या मनोवृत्तीवरून होत असते. ब्रह्मज्ञान सुलभ आहे, पण ब्रह्मद्रष्टा प्रत्येकात ब्रह्म पाहणारा संत मात्र दुर्मिळ असतो. यशोदेने खिडकीतून महाराजांना पाहिले. ती म्हणाली, महाराज, ही भिक्षा कमी वाटत असेल तर मी अधिक द्यायला फार आहे. मी फार माझ्या कृष्णाला बाहेर आणणार नाही. तुमच्या गळ्यात सर्प आहे, त्याला पाहून माझ्या बाळाला भीती वाटेल. शंकर म्हणाले, माते, तुझा कन्हैया तर काळाचाही काळ, ब्रह्माचेही ब्रह्म, तो कुणालाही भीत नाही, त्याला कुणाची नजर लागणार नाही, तो तर मला ओळखतो देखील. यशोदा म्हणाली, आपण असे कसे बोलत आहात? माझा कानाचं चिमुकले बाळ, आपण हट्ट करू नका. शिवजी म्हणाले, मी तुझ्या लीलाचे लालाचे दर्शन घेतल्याशिवाय जाऊ शकत नाही. नंदाच्या गावाजवळ आजही आशेश्वर महादेवाचे मंदिर आहे. आजही तेथे श्री शंकर भगवान गोपाळ कृष्णाच्या दर्शनाच्या आशेने बसले आहेत. व्रज 84ची प्रदक्षिणा कमीत कमी एक वेळ तरी झालीच पाहिजे. व्रज 84 प्रदक्षिणा मोठी महापुण्यदायी आहे. या प्रदक्षिणेने जीवनातील सारी पापे जळून भस्म होतात. व्रज तर लीलाभूमी आहे. येथे बसून जर ध्यान कराल तर स्वयं परमात्मा आपले लीला रहस्य तुम्हाला समजावून सांगतील.
इकडे बाळकृष्णाने जाणले की शंकर आले आहेत, आई त्यांच्या भेटीसाठी त्याला नेत नाही, म्हणून त्याचे रडणे सुरू झाले. दाशी यशोदेला म्हणाली, माते, त्या साधूंचे होठ हलतायत, तू खरे समज की नको समजू, पण त्या साधूने काहीतरी मंत्रप्रयोग केला आहे, म्हणून तर लाला रडत आहे. असा साधू कधी पाहण्यात आलाच नाही. मी बाळकृष्णाला त्या साधूजवळ घेऊन जाते व त्याचा आशीर्वाद मागते. नंतर तिने बाळकृष्णाला सजवले. मग कन्हैया हसू लागला. दाशीने कृष्णाला शंकराजवळ आणले. शंकराने दर्शन घेऊन प्रणाम केला. दर्शनाने त्यांना आशीर्वाद झाला, आनंद झाला, पण तृप्ती मात्र झाली नाही. शंकराला वाटले, बाळकृष्ण जर माझ्या कडेवर येईल तर मोठा आनंदी होईल. शिवजी म्हणू लागले, तुम्ही बाळाचे भविष्य विचारताना जर तुम्ही त्याला माझ्याजवळ द्याल तर मी त्याच्या हस्तरेषा चांगल्या पाहू शकेल. यशोदेने बाळकृष्णाला शंकराच्या मांडीवर बसवले. शंकर समाधीत मग्न झाले. गोष्टी अद्वैत्यात होत नसतात, द्वैत्यात होतात. जेव्हा हरी आणि हर एक होतात तेथे कोण कोणाशी बोलेल. शंकर यशोदेला म्हणाले, माते, तुझा मुलगा तर सम्राट होणार आहे. शंकराने तांडव नृत्य केले. अतीव आनंदाच्या अवस्थेत जीव नाचू लागले. शंकर नृत्यात तन्मय झाले. तेवढ्यात नंद तेथे आला. भगवान शंकराचा जय जयकार झाला. बालकृष्णाला हृदयात घेऊन शंकर कैलासाला गेले. नंद दरवर्षी कंसाला तर कर देत असते. यावेळी कर देण्याची वेळ आली. जाताना नंद म्हणाला, कन्हैयाला सांभाळा, कन्हैयाला सांभाळा. नंद कंसाला कर देण्यासाठी मथुरेला आला तर कंसाच्या राज्यसभेत आला. त्याने कंसाला कर म्हणून सोन्याचे ताट, पंचरत्न भेटी दाखल दिली. आपल्याला ह्या उतार वयात एक मुलगा झाला आहे ही बातमी सांगितली. कंसाला काय माहीत होते की तो मुलगा कन्हैयाच असून त्याचा काळ आला आहे. त्याला आश्चर्य आनंद झाला. त्याला वाटले की या भेटीच्या बदल्यात मुलाला आशीर्वाद तर दिला पाहिजे. त्याने आशीर्वाद पर संदेश दिला की मुलगा मोठा राजा हो, त्याचा जय जयकार हो, त्याच्या शत्रूचा लवकर विनाश हो. कंसाने अजानाताच कृष्णाचा जय जयकार केला, आशीर्वाद पाठविला. नंद वसुदेवाला भेटण्यास गेला. वसुदेवाला मोठा आनंद झाला. एकमेकांनी परस्पराचे कुशल मंगल विचारले. कोणी मित्र भेटला असता आपल्या सुखाची वार्ता त्याला सांगू नये, पण त्याच्या दुःखाची जाण ठेवून ते दूर करण्याचे आश्वासन मात्र द्यावे. नंद वसुदेवाला सुखदुःखाचा समाचार विचारू लागला. असे ऐकण्यात आहे की तुम्हाला मुलगी झाली, तिला कंस मारण्यासाठी आला होता, खरे काय? वसुदेव म्हणाला, होय, गोष्ट खरी, पण कंसाचा यात काही दोष नाही, माझ्या कर्माचा तो दोष आहे. पण नंदा, तुझ्या घरात जे मूल आहे ते माझे आहे. नंदाने भोळेपणाने सांगून दिले की होय, तो आपलाच आहे.
वसुदेव मनात म्हणू लागला की कन्हैया तू माझा, मीच तर त्याला त्या रात्री तुझ्या घरी सोडून आलो, पण नंदाला एक गूढ कळले नाही हो. नंद जीव गोकुळ सोडून कुठे दूर गेला तर तेथे काय काम, क्रोध, लोभ, मोद, मत्सर राक्षस येऊन धडकतात. नंद कृष्णाला सोडून कंसाकडे जातो व इकडे गोकुळावर संकटे येतात आणि गोंधळ माजतो. नंदाला वाटते की काही खेळणी घेऊन जावे म्हणजे बाळाला मौज वाटेल. कुठे बाहेर जायची वेळ आली तर तेथून एखादी चांगली वस्तू देवासाठी आपण आणतोच आणि आणावीच, कारण आपण आपल्या घरच्या नातवंडांसाठी सगळं काही घेत असतो. पण भगवंताला विसरू नका हो. लाला आपला बाळच आहे, त्याला काहीतरी घेऊन जा. त्यामुळेच तुमचे प्रयास भक्तिमय होईल. या ठिकाणी हा भाग मी संपवते. पुढील भागात आपण पुतना वध बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.